तर हो का मित्रांनो, आजचा मेनू तर बघा नुसतं काय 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 चुरून चुरून चालू आहे खायचं आणि करायचं वय.
चुरून चुरून तुम्ही खाऊ देताय होय?
मग
सांगा लागलाय.
बरं आमच्यासाठी केलं, पण काय चालू आहे काय नेमकं?
त्याला काय म्हणतात?
आळूच्या वड्या.
हा, आळूच्या वड्या.
इकडं पोंगळ्या.
झालं, एवढंच आहे.
काय जण बॉबी म्हणते त्याला, काय जण पोंगळ्या म्हणतात, काय जण पोकळ्या म्हणतात, काय असेल ते असेल, प्रत्येकाच्या गावाचं वेगळं भाषा.
बर बर.
आणि काळ तिकडं पण केले खायला. हा?
टाकायला आहे.
कशात?
भाज्या नेन काय कशात?
तर हो का इथं आळूच्या वड्याचा बेत चालू आहे बघा आमचा. आणि इकडं काय भजी आहेत काही?
भजी नाही तर ते आळू उकडून घेतलेला आहे. काय माय. ही झाली बघा झणझणीत चणचणीत आळूची वडी. त्याला काय करायचं माहिती आहे का?
काय?
दाखवती, बसा खाली.
दाखवा दाखवा.
याच्यात टाकायचं असं मीठ मस्तपैकी.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ते जरा कमेंट करून सांगा जावा, आणि व्हिडिओ दुसरे पण बघत जावा.
आणि हे असं टाकायचं थोडासा मसाला, असं लावायचं टोपण आणि हे ठेवायचं इथं, आणि ह्याला असं करायचं खालीवर, आणि हे द्यायचं तुम्हाला खायला.
खावा तुम्हीच.
बघा.
नको आम्हाला.
पत नाकाचं नाही.
कोण मागा लागले?
कोणा मनाचं नाही वाचले.
ताटच आपण लपवून ठेवेल मग ते.
<laughs> आता कसं बर. येलो आळूची वडी रेडी.
तर आळूच्या वडीचा मित्रांनो बेत केलेला आहे बघा. आणि इकडं काय काय केलं ते तर तुम्हाला सांगितलेच. आणि अजून पण इकडं झाकून काय काय ठेवले पातीले ती ते पण केलं असेल तिनं काय काय. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
वडी आणि ते काय काय नाव सांगितले, पोंगळ्या, बोबी बीबी काय काय, ते पण खायला या सगळे.
ठेवू का मग? बाय बाय मित्रांनो.